त्रिवेणी ग्रुप, माई रत्ना अलका. माझे नाव सौ प्रतिभा ओंकार लाड, मालेगाव, माहेर कळवण. मी विठ्ठलाची तुळशीची गाणी म्हणत आहे. डोक्यावर तुळस, डोक्यावर तुळस घेऊन पंढरी चालत जाईन. डोक्यावर तुळस घेऊन पंढरी चालत जाईन. हरिनाम लागली गोडी, करायची आहे मला देवाची वारी. हरिनामाची लागली गोडी, करायची आहे मला देवाची वारी. हरिनामाची लागली गोडी, करायची आहे मला देवाची वारी. वरून देवाला पाहिन मी, पंढरी चालत जाईन. वरून देवाला पाहिन मी, पंढरी चालत जाईन. जन्माला येऊन करीन वारी, चला हो जाऊ देवाच्या दारी. जन्माला येऊन करेल वारी, चला हो जाऊ देवाच्या दारी. माळ तुळशीची देवाला वाहीन मी वाहीन. माळ तुळशीची देवाला वाहीन मी वाहीन. पंढरी चालत जाईन, पंढरी चालत जाईन. हरिनामाची लागली गोडी, करायची आहे मला देवाची वारी. हरिनामाची गोडी, करायची आहे देवाची वारी. खांद्यावर झेंडा हातात टाळ, खांद्यावर झेंडा हातात टाळ, पंढरीची मी धरली वाट, पंढरीची मी धरली वाट. जोरात फुगडी घालीन मी, जोरात फुगडी घालीन मी, पंढरी चालत जाईन, पंढरी चालत जाईन. डोक्यावर तुळस घेऊन पंढरी चालत जाईन. डोक्यावर तुळस घेऊन पंढरी चालत जाईन. चंद्रभागेमध्ये करून स्नान, चंद्रभागेमध्ये करून स्नान, मंदिराला पाच फेऱ्या मारीन, मंदिराला पाच फेऱ्या मारीन. पायरीचं दर्शन घेईन घेईन, पायरीचं दर्शन घेईन घेईन. पंढरी चालत जाईन जाईन, पंढरी चालत जाईन जाईन. डोक्यावर तुळस घेऊन, डोक्यावर तुळस घेऊन पंढरी चालत जाईन, पंढरी चालत जाईन.
आषाढी पवित्र कार्तिके एकादशीला, आषाढी पवित्र कार्तिके एकादशीला, झाली ओ दाटी पंढरीला, झाली ओ दाटी पंढरीला. कळसाला हात मी जोडून, कळसाला हात मी जोडून करील नमस्कार. कळसाला हात मी जोडून करील नमस्कार. पंढरी चालत जाईन, पंढरी चालत जाईन, माथ्यावर तुळस घेऊन पंढरी चालत जाईन, पंढरी चालत जाईन. हरिनामाची लागली गोडी, करायची आहे पायवारी. हरिनामाची लागली गोडी, करायची आहे पायवारी. डोक्यावर तुळस घेऊन पंढरी चालत जाईन, डोक्यावर तुळस घेईन पंढरी चालत जाईन. जय तुळशी माता की जय.